नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता तुम्हाला आला नसेल तर तुमच्यासाठी मोठी अपडेट आहे. हे एक काम करा, तुमच्या खात्यात लगेच पाचवा हप्ता जमा होईल. तेव्हा नेमकं काय करायचं आहे हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता पाच ऑक्टोबरला वितरित करण्यात आला आहे आणि हप्ता वितरित केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना नमोचा हप्ता आला नाही, तर त्याचं नेमकं कारण काय आहे? तेव्हा मित्रांनो काय करा, एकदा तुमचं नमो शेतकरी महासन्मान योजनेचं स्टेटस चेक करा. त्या ठिकाणी जर पाचवा हप्ता पेंडिंगमध्ये दाखवत असेल तर बँकेत जाऊन चौकशी करा, त्याचं कारण विचारा. बँकवाले सांगतील कशामुळे हप्ता तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला नाही आणि ती समस्या तुम्ही सोडवल्यावर लगेच तुमच्या खात्यात या नमोच्या पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होऊन जातील. किंवा बँकेत के वाय सी करायला लावली तर के वाय सी करा किंवा ई के वाय सी झाली नसेल तर पी एम किसान योजनेची ई के वाय सी करून घ्या. तुमच्या खात्यात दोन मिनिटात हप्ता जमा होईल. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता हा जवळपास राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना पाठवण्यात आला आहे, परंतु या समस्येमुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तेव्हा एकतर बँकेची के वाय सी करा किंवा पी एम किसान योजनेची ई के वाय सी बाकी असेल तर ती करून घ्या. तुमच्या खात्यात शंभर टक्के या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होतील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.